नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या संतोष सातपुते या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण गाण्यांचा अभ्यास करताना बघत असतो की आपण वेगवेगळी गाणी घेतो, कविता घेतो आणि त्या गाण्यांची कडवी मी रचण्याचा अभ्यास करतो, सराव करतो. आणि मी आत्ता गावाला आलेलो आहे, इतकं शांत आहे ना, इथं कोणी नाही आजूबाजूला, इतकं शांत आणि प्रसन्न वाटतंय ना. तर तुम्हाला एक मिनिट मी दाखवतो आमच्या घराच्या आजूबाजूचं म्हणजे. तर अशा शांत वातावरणात मला एक आठवलं मी लिहिलेलं, आणि ते खूप दिवस झाले लिहिलेलं होतं आणि ते जरा फोकच्या स्टाईलने लिहिलेले, लोकगीताच्या स्टाईलने लिहिलेले, लोककलेच्या, लोकगीतांच्या नाही तर लोककलेच्या स्टाईलने लिहिलेले. तर हा जो प्रकार लिहिलेला आहे मी तो आहे की म्हाळसा आणि बानूचा झगडा आणि मल्हारी रायाने याच्यावर कसं ते सोल्युशन काढलं या पद्धतीने एक लिहिलेलं होतं. आणि हे लोककलेच्या अंगाने जाणारं असल्यामुळे एकदम सोपे सोपे शब्द, छोट्या छोट्या ओळी अशा लिहिल्या होत्या, पण ज्या इम्पॅक्टफुल असतील, कळायला सोप्या असतील, पण त्याच्यात थोडा एक जरा अर्थ असेल असं लिहिलेलं होतं. तर पाहूया आपण जो म्हाळसा, बानू आणि मल्हारी ह्यांच्या तिघातला संवाद आहे. म्हणजे ॲक्च्युली म्हाळसा आणि बानूचा झगडा आहे आणि मल्हारीने याच्यावर कसा तोडगा काढलेला आहे. तर असं ते पूर्ण गाणं रचलेलं होतं. तर ते गाणं असं आहे की आधी म्हाळसाबाई बोलते, तर चाल अशीच लावलेली आहे मी, फक्त लिहिता लिहिता जशी जमेल तशी, पण शब्द ऐका, शब्द छान आहेत ते. तर शब्द असे आहेत की ते म्हाळसाबाई बोलते, माझ्या जीवाच्या मैतरा, कमळाच्या भ्रमरा, कमळाच्या भुंग्या, कमळाच्या भ्रमरा, देवा देवा मल्हारा, चला तुम्ही जेजुरी गडा, चला देवा जेजुरी गडा. या गाण्याची पार्श्वभूमी अशी आहे म्हणजे की म्हाळसा आणि मल्हारीमध्ये जो सारीपाट झाला, तर त्यात म्हाळसाई हरली, म्हाळसाई जिंकली आणि खंडेराया रागाने निघून गेले. तर ते चंदनपुराला गेले बाणाईकडं आणि तिकडं ते लग्न वगैरे झालं त्यांचं. आणि म्हाळसाबाई त्यांना समजवायला आलेली आहे की नाही, तुम्ही इथं नका राहू, तुम्ही जेजुरी गडाला चला. तर ते तसं आहे, ती म्हणते की चला देवा जेजुरी गडा, चला देवा जेजुरी गडा, माझ्या जीवाच्या मैत्रा, कमळाच्या भ्रमरा, देवा देवा मल्हारा, चला तुम्ही जेजुरी गडा, चला देवा जेजुरी गडा. आणि मग म्हाळसाई स्वतःचं वर्णन कसं करते आणि किती झालं तरी बाणाई तिची सवत आहे, तर तिला ती कशी डॉमिनेटिंग आहे, तिला कसं खाली राखता येईल असा एक संवाद लिहिला होता. म्हाळसाई पुढे बोलते की मी म्हाळसा वाण्याची गोरी काया ही लोण्याची, मी म्हाळसा वाण्याची गोरी काया ही लोण्याची, नार सकवार सोन्याची ग पुतळी जशी, नार सकवार सोन्याची ग पुतळी जशी, बानू राखती या मेंढ्या, हिच्या ताकामध्ये मेंढ्या. म्हणजे बाणाबाई मेंढर राखती, तिच्या ताकामध्ये सुद्धा लेंड्या पडलेल्या आहेत. बानू राखती या मेंढ्या, तिच्या ताकामध्ये लेंड्या, बानू राखती या मेंढ्या, तिच्या ताकामध्ये लेंड्या, खाई कणी अन कोंड्या, भोळा भाबडा ग देव माझा पाडला फशी, भोळा भाबडा ग देव माझा पाडला फशी, नाहरी ग राहणी ग, भोळा भाबडा ग देव हिन पाडला फशी, नाहरी ग राहणी ग, भोळा भाबडा ग देव हिन पाडला फशी. बोला बोला तुम्ही तरी कशी होईल बरोबरी, मी कळसती पायरी, चला देवा जेजुरी गडा, चला तुम्ही जेजुरी गडा. तर ही झाली म्हाळसाईची बाजू. आता एक बाई बोलल्यानंतर दुसरी बाई गप्प बसेल का? हे शक्यच होत नाही. तर ती पुढं बाणाई म्हणते, तर पुढं बानुबाई स्वतःची बाजू कशी मांडते, तर बाणाई काय म्हणते, मी लेक इंद्रा घरी दिला शाप आले धरी. म्हणजे बानुबाई सुद्धा काही साधी नाहीये बरं का, ती इंद्राची कन्या आहे. म्हणजे मी एका कथेत वाचलं होतं की इंद्रदेवाला 7 कन्या, तर त्यातली सातवी ही बानुबाई. तर ह्या 7 कन्यांना जेव्हा इंद्रदेवाने एक प्रश्न विचारला होता की ते म्हणले की मुलींनो तुम्ही कोणाच्या जीवावर जगता? तर पहिल्या ज्या 6 आहेत त्या म्हटल्या होत्या की आम्ही आमच्या वडिलांच्या म्हणजे इंद्रदेवाच्या जीवावर जगतो. पण सातवी जी कन्या होती तिने मात्र उत्तर दिलं होतं की नाही, मी देवाधिदेव महादेव शंकर यांच्या जीवावर जगते. आणि इंद्रदेवाला त्याचा राग आला आणि त्यांनी शाप दिला आणि तिला खाली धर्तीवर पाठवलं. तर अशी ती कथा आहे. तर त्यावेळेस मग त्यामुळे हे गाण्यात तो उल्लेख आला की मी लेक इंद्रा घरी दिला शाप आले धरी, मी लेक इंद्रा घरी दिला शाप आले धरी, वनी मेंढर गचारी, मना जोगावर दिला महादेवान मला, मना जोगावर दिला महादेवान मला, नाही पाडलं म्या फशी, देव आले माझ्या पाशी. हो, बरोबर आहे बानुबाईचं. तिने देवाला फशी नाही पाडलं, देव स्वतःहून चंदनपुराला आले होते. नाही पाडलं म्या फशी, देव आले माझ्यापाशी, येऊन बोलले कानाशी, सखे जेजुरीची पाटली न करत तुला, सखे जेजुरीची पाटली न करत तुला, नाहरी ग राहणी ग, सखे जेजुरीची पाटली न करत तुला, राहणी ग राहणी ग, चल जेजुरीची पाटली न करत तुला. ऐक ऐक सवती वैरिणी, तू बाई लग जुनी, मी नवाळ तरणी, चला देवा जेजुरी गडा, चला देवा जेजुरी गडा. म्हणजे आता बानुबाई म्हणते की आता माझ्या बरोबर देवा तुम्ही जेजुरी गडाला चला. तर असा हा दोघींचा पॉइंट ऑफ व्ह्यू होता. आणि जर तुम्हाला हे गाणं पुढचंही ऐकायचं असेल की ह्या दोघींच्या भांडणावर मल्हारी रायाने कसा तोडगा काढला, तर त्यासाठी कमेंटमध्ये मला सांगा की याचा पुढचा पार्ट करूयात आपण. म्हणजे मी पुढचा पार्टही केलेला आहे, मी तो रेकॉर्ड करून नक्की अपलोड करेल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.